आई, शहापूर फेस्टिवलला बघ कोण आले, गौतमी पाटील.
खर तर महाराष्ट्राभर पोहोचलेल्या अनेक कलाकारांच्या हा कलाविष्कारानं नटलेला हा सोहळा आपण पाहतो आणि या क्षणाला आपल्याच कासणे या गावामधनं ऐंशी हजार फॉलोअर्ससह इंस्टाग्रामवर ज्यानं सध्या धुमाकूळ घातलाय त्यानं आई एकविरेला घातलेली साद आणि आपल्या आईला दिलेला आवाज सध्या संपूर्ण महाराष्ट्रावर धुमाकूळ घालतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्टेजवर इन्व्हाइट करूया कासण्याचा सुपुत्र, या ठाणे जिल्ह्याचा स्वाभिमान प्रसाद टोले यांना एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये. आणि त्यांच्या समवेत विपुल पाटील आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत. प्रसाद दादा या चार दिवसांपूर्वी पोस्ट आली फिफ्टी के कंप्लीट होण्याची आणि त्याच्यानंतर तीन दिवसामध्ये पुन्हा नव्यानं पोस्ट आली एटी के म्हणजे ऐंशी हजार फॉलोअर्स कंप्लीट झाल्याची. चेहरा लक्षात ठेवा, आतापर्यंत आवाज ऐकलाय आणि याच व्यक्तिमत्वानं सध्या इंस्टाग्रामला वेड लावलाय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा निश्चित शिवतेजी सावंत, संकेतजी पगारे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सध्या इंस्टाग्रामवर खऱ्या अर्थानं ज्यांनी हा धुमाकूळ घातलाय तमाम महाराष्ट्राला, ज्यानं आपल्या कॉमेडीच्या अँगलनं आणि निश्चित हा संपूर्ण फेस्टिवल ज्यांनी घाट घातलाय धीरजजी झुगरे यांचे ते वर्गमित्र आहेत. कासण्याचा सुपुत्र, एकदा जोरदार टाळ्या आपल्या माणसासाठी झाल्या पाहिजे. त्यानंतर मी बालाजी इव्हेंटचे जे सक्रिय सदस्य आहेत त्यांची नावं घेतोय, त्यांनी पटकन प्रसाद टोले, गौतमीजी आपणास सांगू इच्छितो की प्रसाद टोले म्हणजे आमच्या शहापूर तालुक्याचा अभिमान आहे, या ठाणे जिल्ह्याचा. नुकतेच ऐंशी हजार फॉलोअर्स त्यांचे कंप्लीट झालेत आणि सध्या महाराष्ट्रात प्रत्येक रील्सला वन मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज त्यांच्याकडनं येतात.
आई, शहापूर फेस्टिवलला बघ कोण आले, गौतमी पाटील.
काय माहित. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. पोट थोडा आतमध्ये घ्यावं, ब्लॉग करता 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 हे जिममध्ये ने फिममध्ये ने पोटला थोडासा बाहेर आलाय. हे तर काय बारावीमध्ये जंक फूड खातच असतो, त्याच्यामुळे त्याची पर्सनॅलिटी नाहीच आहे. तर मित्रांनो आता चाललोय आपण शहापूर फेस्टिवलला. कुठं माहिती आहे का? शहापूरला. तर तिथं जाऊन आपल्याला गौतमी पाटीलला बघायचे आपल्याला व्यवस्थित, खास तिला बघण्यासाठी आम्ही चाललोय. तू पण चाललाय ना?
आम्ही
मग तू फक्त खायला झाला का तिथं? चला तर आता गौतमी पाटील बोलते बापे आहे का बाई? अरे बाई ती पोरगी नाचते ना कचकच कांदा कापताना बोट ती. ओके तर आता तिला बघायला आम्ही चाललोय, बघू जवळच्या लांबच्या कुठून भेटेल, पब्लिक तर मरणाची असेल तर. सो आता भेटू आपण डायरेक्ट शहापूर फेस्टिवलला. Bye bye. बाकी काय नको, व्हीआयपी एंट्री आपल्या आतमध्ये झालेले. कुठे दादा? तर आपल्या समोर आता नाचत आहे गौतमी पाटील आणि दादाने आम्हाला एंट्री दिली रॉयल.
कचकच कांदा परत तेच गाणं लावायचं. ओके ओके चालेल. हा, या ठिकाणी दादा पाटलाचा बैलगाडा गाणं लावायचंय. एकदा जोरदार टाळाचा आवाज आहे. जो सिट्टी वाजवणार त्याला पन्नास पैशाच्या चॉकलेट.
तर गौतमी पाटीलचा शो बघायला आलतो आणि गौतमी पाटील आम्हाला दिसली.
सबसे कातिल गौतमी पाटील. काय एनर्जी, मुलींची एनर्जी बघायची मला. सगळ्यांनी जोरात असं, वाड्यावर या.
आपल्या गावचा हाय बैल जोडा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्या.
जोरदार टाळ्या वाजवा. सबसे कातील दोन गाणे असणार आहे गौतमी पाटीलचे, कुणी जायचं नाही. आणि या ठिकाणी शहापूर फेस्टिवल.
हनी उस्मानी या ठिकाणी रिमिक्स लावणी करते.
सागर धानके हा जो सागर धानके वतीने शहापूर फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या वतीने आपण हा सन्मान आणि सत्कार करत आहोत. प्राजक्ता सरखोत यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं.
चपाती बाय.
तर तुर्तास म्युझिक.
हॅलो, राजेंद्र साबळे सर यांना विनंती, आपण कृपया स्टेजवर यावं. मुख्याध्यापक विजय पाटील सर आणि राजेंद्र साबळे सर कृपया स्टेजवर.
वक्रतुंड महा.
आले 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 शहापूरला आले.
आपल्याला प्रसाद दा, प्रसाद टोले तर आपल्यासोबत प्रसाद दा.
आले आई मेवणीला आले. तर आता आपण शहापूर फेस्टिवलला आलेले आणि ब्लॉग काढायला काही आपल्याला जमत नाही, कारण दादा आपला पांड्या आहे ओ पाळण्यात बसू आता, पाळण्यात. ओके हे आहे का रे जागा?
आता आम्ही बसलोय पाल्यात, फुल एन्जॉय.
येस ओ. तर आता काय माहितीये का, जास्त ब्लॉग आपल्याला घ्यायला जमला नाही, कारण तर काय विषय झाला, पब्लिकने हैराण करून सोडला.
या पब्लिक होती
तिथल्या कसा तरी ढापाटाकीत आपण इकडे पोहोचला होता.
नाही, गौतमी पाटील पेक्षा आमच्या प्रसादला जास्त मागणी होती.
हॅलो हॅलो, एवढ्या वरती पोहोचलो तरी आवाज देतात खालच्या. ओके, जय देवा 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 देवा, जय श्रीराम. ओ देवा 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 देवा. मशातल्या पहिल्यांदा बसला, मशावर एकदा बसलो होतो, त्याच्यातल्या पहिल्यांदा बसलो. आयो ए महाराजा नको रे. एक नंबर, एक नंबर. ओ बाबा, ओ बाबा, आ आता स्पीड आला ना.
मोरल मोरल एका परू आपण, बाकी काही नाही. ए विकी, आता आम्ही सगळ्यात वरती टोकावर आहे. शहापूर महोत्सवच्या सगळ्यात वरती टोकावर आम्हाला आणून थांबवलंय. तर तुम्हाला इथला मी व्ह्यू दाखवतो. आरंभ हे प्रचंड है.
मला पण आश्चर्य वाटलं. आई आई रील्स मध्ये नाव घेतलं जातं, त्या रील्सला लाखो फॉलोअर्स भेटतात आणि आज तुम्हाला गौतमी तुम्ही आलात.
एकदम बरं वाटतंय, एकदम. माई माझा तुम्ही चेहरा बघा, माझ्या चेहऱ्यावर किती हसू आलाय. कारण तर या गोष्टीची मी आतुरतेने वाट बघतो. आणि शहापूर तालुका म्हणजे शहापूर या कवी खाडे विद्यालय म्हणजे माझा कॉलेज, माझा कॉलेज, या कॉलेजात माझा शिक्षण झाला, एस पी कॉलेज झाला, भीमरावजी प्रधान या कॉलेजमध्ये शिकलो, सगळं कॉलेज फिरलो. कारण ते काय फिरलो तर माझा लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉब लागला, त्याच्यामुळे मला बाहेरून शिक्षण घ्यायला लागला आणि तो पण जॉब सांभाळून मला सगळं बाहेरच्या गोष्टी करायला लागल्या. त्याच्यामुळे
इंस्टाग्राम फेमस हिरो म्हणून काय वाटतं?
एकदम बेटर फील होतो. माझ्या मित्रांना पहिले मी सांगतो का बाबा मला व्हिडिओ बनवायचे, तर पहिले बोलायचे काय ते आपा व्हिडिओच्या मागे लागलाय. पण मी त्याला बोललो होतो एक दिवस बघ, एक दिवस फोकसला येणार. बोललो होतो का नाही?
बोलला होता, बोलला होता.
रोज टिंगल होतो ती.
शहापूर फेस्टिवल काय बोलणार?
आई शहापूर फेस्टिवलला आलो. आता मुलाखत झाली, तुला बरं वाटतंय. एवढ्या दोन लोक घेऊ ना. जातो तो आरटो. आता आपण पालण्यातल्या आल डायरेक्ट खाली उतरला. हे चक्रीवादळ आहे काय, याला काय बोलतात रे? ए बाई, याला काय बोलतात? याला बोलतात काय? चक्री, चक्री. हा काय माती दुवा नाही, टोरा टोरा टोरा. काय बोलतो? हे फॅन पण माझ्या पुरत बसलेले आहेत. सगळं वाट बघतात फोटो काढासाठी, पण आता ते काय त्यांना घरी जायचे, त्यांना जायचे घरी, तर त्यांना इथल्याच ब्लॉक मध्ये घेतला. आलो आलो जरा दारू. ए, ए भाई जास्त फिरव का, जास्त फिरव, ज्यादा घुमा, कंजूसी मत कर. चलो अरे यार ए बॅडी, ए, याला जास्त जोरात घेतलाय रे. ओ बाबा रात यार त्या रात ओ बाबा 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 I I I I I लय गोल गोल फिरवतो ओ भाई. घुमा घुमा भाई, तेरे को तेरे को कसम है, घुमा ए, घुमा. दोस्त आपल्या कॉलेजचा आलेले आहेत. टोरा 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 माग माग रे. अरे रात यार घुमा भाई, घुमा घुमा भाई, मर रहा है सुमित, मर रहा है. घुमा घुमा भाई, घुमा घुमा भाई घुमा. देवा किती घाबरल्यात. अरे देवा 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 देवा. अरे बाबा बस, ए बाबा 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 बाबा. ए आता आपल्याला लागलाय हो. ए पप्पा तुरु तुरु, पप्पा तुरु तुरु, पप्पा तुरु तुरु, पप्पा तुरु तुरु, अ टुरु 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 टुरु, पप्पा टुरु टुरु. बस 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 भाई बस, ए भाई बस. अरे अरे काय घाबरतो, मी आहे ना. मार द्याला.
दादा आला आम्हाला मस्त एक फुकाट राऊंड भेटला, जाम बरा वाटला. Big fan from Shahapur.
Okay आई, शहापूर फेस्टिवलला आलो. चला तर अशा पद्धतीने आम्ही आता शहापूर फेस्टिवल मधल्या गोईंग आउट करतो. निघलो तरी पण काय ब्लॉग मध्ये काय जास्त दाखवायला नाही भेटला, जास्त पब्लिक भेटली. स्टेज जो गेलो स्टेज बंद झाला तेव्हाच मागच्या निघलो. लय आबल केली पुढच्या टायमापासून जरा
म्हणजे लय आभार गेली.
ब्लॉग
इधर ही इधर ही हाँ, इधर ही खड़ी हूँ आप.
तर आता इथल्या निघतो. ए आपण जोक मारतो एखादा.
दादाच्या व्हिडिओ ने दादाच भारी आहे.
तर आता ब्लॉगचा एंड करायची वेळ आलेली आहे.
आम्ही पण बाहेर जात का?
नाही नाही आहे. तर आता ब्लॉगचा आपण इथं एंड करू.
Ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream.
Hi
अगले बच्चों को भी खिलाइए. Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream, chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit.
hi okay. तर आता जाता जाता पण भेटतात फॅन्स, पण आता
अब भी खाइए, आपके लाडले बच्चों को भी खिलाइए.
थांबा जरा थोडा वेळ थांबवतो ब्लॉग.
Smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, roll ice cream.
blog थांबवतो दोन मिनिटं. नको तरी तर ब्लॉगचा एंड करतो. असं नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आता शहापूर फेस्टिवल मी रेग्युलर दाखवित राहील. आता जाता जाता पण पब्लिक भेटणारच आहे, त्याच्यामध्ये ते आवाज आवाज आवाज
बंद बंद बंद.
आई शहापूर फेस्टिवलच्या आता घरी चाललो नाही.
त्या दिवशीची हालत कशी होती?
बाय बाय करतो आपण. आता ब्लॉगचा एंड करतो. सबस्क्रायबर पण व्हा, युट्यूब चॅनलला पण सपोर्ट करा. So bye.
Problem काढल्या कधी? ए कामरा, ए कामरा,
ए, ये ना. ए, अरे मोठा युट्यूबर आहे, आपण नका करू.
चला चाललो.
ओ खरीच.
असंच ठेवू का खाली येऊ? खाली घे ना. ब्लॉग गेट इकडे घे ना, गाडी तिकडे लावली डायरेक्ट. चला शहापूर फेस्टिवल मध्ये भरपूर प्रेम भेटला, जाम लोक भेटली, जाम पब्लिक भेटली.
बाबा बाय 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 बाय
जास्त काय ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये काय व्यवस्थित दाखवायला जमणार नाही, पण पोरं अद्याप पण जोडीला आहेत.
आकाश म्हणजे रामेश्वर फालुदा.
सो आता अद्याप मी निघतो, भरभरून प्रेम भेटलेले.
अरे शहापूर वाल्यांचा तुला भरभरून प्रेम भेटलाय.
सो आता तुम्ही ब्लॉगचा एंड करा.
टाकलो, चला भूक लागले घरी.
उजेड तर उजेड. तर आता खरोखर त्या ब्लॉगला एंड करतो.
ए चेतन,
Bye bye.
Bye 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 bye. ए चल लवकर, शनिवार लागेल.